मिनी व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा गेटअप मी दाखवणार आहे, मेन व्हिडिओमध्ये तर येणारच आहे, पण मी म्हणले छोट्या व्हिडिओमध्ये आपण दाखवूया. तर ही आहे पैठणी साडी, ह्याला मुनिया बॉर्डर असं पैठणी बोलतात असं सांगितलं मी जिथं घेतले होते तिथं. आणि खूप सुंदर आहे. आणि ह्याचा बॉर्डर आहे तो ग्रीन आहे आणि हा जो आहे तो थोडासा ग्रेस ग्रीन असा वेगळाच दिसतोय. आणि ह्याचं मेन मला पदर दाखवायचा आहे. हे बघा, असं भरगच्च भरलेला असा असा पदर आहे. पदरवरती तुम्ही डिझाईन पाहू शकता, हे मोराची पूर्ण डिझाईन आहे. कॉपर कलर आहे, कॉपर कॉपर असा कलर आहे. आणि ह्याची जी बॉर्डर आहे ती इतकी मोठी चांगली वितभर बोलतं, हा हा टिचभर हा वितभर असा, तर खूप सुंदर गेटअप येतो. तर ही खास साडी आणि ह्याचे गोंडे पण खूप सुंदर दिसतात. हे मी तुम्हाला फिरवून दाखवते. ह्याचा लुक बघा ब्लाऊजचा, प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे आणि ह्याला काय बोलतात थेंबगळा असं काहीतरी नाव आहे ह्याचा, म्हणजे मागच्या ह्याला. आणि खूप सुंदर दिसतो, अंगाला चोपून चापून असा बसतो. ह्याचा मेन व्हिडिओ जेव्हा येईल त्याच्यामध्ये किंमत, साडी कुठे घेतली, कधी घेतली, का आहे, मी डिटेल सांगितले, पण खूप सुंदर वाटतं. आणि हे बघा, खूप गेटअप सुंदर येतोय. आणि ह्याच्यावरती साधे सिंपल म्हणजे हे जे खड्यांचे आहेत हे दागिने घातलेत. आता ह्याच्यात किती दिसते मला नाही माहिती, डोळ्याला थोडासा मिक्स असा कलरचा मेकअप केलेला आहे, सगळा गेला पण असेल. आणि ह्याच्यावरती असं सुंदर छोटंसं प्लेन असा हा लॉंगवालं मंगळसूत्र घातलं आहे, बांगड्या, असा हा गेटअप सुंदर केला आहे, तोही मागे गणपती निमित्ताने. आणि नवीन साडी होती तर हे पहा, खूप सुंदर दिसते ही साडी पाहिल्यानंतर तरी. बऱ्याच पॅटर्न येतात, त्यातले कुठले तरी असे पॅटर्न असतात की आपणाला खूप आवडतात आणि खूप फॅशन आहे त्याच्या ह्याच्यामध्ये, तर खूप सुंदर वाटतं. आणि ह्याचा ब्लाऊज इथे बटन केलेलं आहे आणि स्वतः शिवलेला ब्लाऊज घालायला खूप छान वाटते. बॅक हुक आहे, प्रिन्स कट आहे, फिटिंग खूप छान बसलेलं आहे, कोपऱ्यापर्यंत हा शिवलेला आहे. डिटेल याचा व्हिडिओ एक दोन दिवसातच येईल, त्याच्यात मी डिटेल साडीचं प बद्दल पूर्ण माहिती आणि कशी आहे, कुठून घेतली, कितीची आहे ते मी डिटेल सांगितले. तो व्हिडिओ आल्यानंतर नक्की पहा आणि नक्की रिप्लाय करा. तर कशी वाटली ही साडी नक्की सांगा, कारण खूप अशी सुंदर मला तरी दिसायला लागले. आता मला वाटते म्हणजे तुम्हालाही आवडेलच अशी मी अपेक्षा करते.